ज्या नवविवाहित मुलीने आत्महत्या केली तिचा पती हा पंकजा मुंडेकडे स्वीय सहाय्यक म्हणून कामाला होता. बस, पंकजा मुंडे हे नाव आल्या आल्या लगेच आमच्या अंजलीताई बिळातून बाहेर आल्या. खरं म्हणजे अंजलीताई, आपण संपदा मुंडेच्या प्रकरणात कुठे गेला होता? आपण बीडमध्ये कोचिंग क्लासमध्ये मुलीवर अत्याचार झाले त्यावेळेस आपण कुठल्या बिळात लपला होता? पण पंकजाच्या नावाने तुम्हाला कावीळ झाला आहे, पंकजाच्या द्वेषाने तुम्ही पछाडलेल्या आहात आणि लगेच त्यात तुम्ही राजकारण सुरू केलं की पंकजाने पोलीसला का सांगितलं नाही कारवाई करायला, पंकजा तिथं होती का, पंकजा कुठे राहते, पंकजाचं काय पोलीसचं म्हणणं हे तुम्हाला काही माहिती नव्हतं. पण तुम्हाला कुणीतरी प्रायोजित करतं पंकजाच्या विरुद्ध हे मात्र निश्चित. म्हणजे उद्या पंकजाची थोडी जरी बातमी आली, दुर्दैवानं तुमच्यावर तशी वेळ येऊ नये, पण तुम्ही व्हेंटिलेटरवर जरी असलात तरी तोंडाचा ऑक्सिजन मास्क काढून पंकजाच्या विरुद्ध प्रतिक्रिया द्या. अहो दमानीताई, पंकजाचा तो स्वीय सचिव होता, त्या लग्नामध्ये ती बीडची आमची मुलगी, लग्नामध्ये पंकजाने काय आशीर्वाद दिले त्याचंही तुम्ही भांडवल केलं.